अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण स्वामी महाराजांचे भक्त असाल तर आताच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. बंधन नाही स्वामींच्या नामाला, अंत नाही स्वामींच्या कृपेला. बंधन नाही स्वामींच्या नामाला, अंत नाही स्वामींच्या कृपेला. कुठेही आणि कसेही घ्यावे स्वामी नाम, मग उपस्थित असतात आपल्या भक्तांसाठी स्वामी पाठीशी ठाम. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, आम्ही अजून एक नवीन स्वामी संदेश घेऊन आलेलो आहोत. या फक्त दोन ओळी होत्या, पण अनेक स्वामी भक्तांना स्वामींच्या कृपेचा अनुभव हा आलेलाच असतो की वाईट काळामध्ये कुणीही तुमच्या सोबत नसले, कुणीही तुमच्या पाठीशी नसले तरीही स्वामी नेहमी त्यांच्या भक्तांच्या पाठीशी ठाम उभे असतात. भक्तांनो, स्वामी आपल्याला त्यांची प्रचिती देत असतात, आपल्याला वाईट परिस्थितीत आपल्या पाठीशी उभे असतात. पण आपण याबद्दल कित्येक जण याबद्दल स्वामींकडे कृतज्ञता व्यक्त करतो. स्वामींजवळ बसून आपण किती जण स्वामींचे आभार मानत असतो. आपण फक्त वाईट काळामध्ये स्वामींना हाक मारतो, त्यांचे नामस्मरण करतो, त्यांची सेवा करतो, त्यांची आठवण करतो. पण भक्तांनो, असं नाही झालं पाहिजे. आनंदाच्या काळातही आपण स्वामींना सांगितले पाहिजे. आपले आनंदाचे क्षण आपण त्यांच्यासोबत पण शेअर केले पाहिजेत. आता आपण सर्वजण मिळून स्वामींबद्दलची आपली कृतज्ञता व्यक्त करूयात. बोला श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा आणि श्री स्वामी समर्थांबद्दलचे आपल्याला तुम्हाला काय वाटते ते टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करून आपल्या भक्तिमार्ग ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात ते टाईप करा, जेणेकरून आपण स्वामी भक्त कुठून कुठून एकमेकांना जोडलेलो आहोत ते आम्हाला आणि तुम्हालाही समजेल. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, जेव्हा आपल्याला आपल्या आयुष्यात सं सर्व अंधारमय झालेले दिसते, जेव्हा त्या अंधारातून प्रकाशाचा एक किरण बनून आलेली दिव्य ज्योत म्हणजेच आपले स्वामी आहेत. आणि हा माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे. सर्व काही संपलेले आहे असे जेव्हा वाटते, अक्षरशः जगण्याचा सुद्धा कंटाळा येतो, तेव्हा स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपल्याला मार्ग दाखवून जातात. खूप वाईट परिस्थितीतही खचून न जाता पुन्हा नव्याने जोमाने उभे राहण्यासाठी बळ देतात. स्वामींच्या नामातच इतकी शक्ती आहे की हरलेल्यांना सुद्धा पुन्हा जिंकण्याचे सामर्थ्य देण्याचे बळ स्वामी नामात आहे. आणि कुठलाच स्वामी भक्त त्याच्या आयुष्यात हरू शकत नाही, कारण स्वामी कधीच कुणाला हरू देणार नाहीत. स्वामी त्यांच्या भक्तांना म्हणतात की बाळा, तुला तुझ्या आयुष्यामध्ये जे काही मिळालेलं आहे किंवा आता जे काही मिळत आहे ते तू हसतमुखाने स्वीकारायला शिक. कारण जे तुला मिळत आहे ते कुणाचे तरी स्वप्न असू शकते. जे आयुष्य तू जगत आहेस तसं आयुष्य जगण्याची कुणाची तरी इच्छा असू शकते. अरे, ज्या गोष्टी तुला मिळाल्या आहेत त्या कुणाला तरी मिळालेल्या सुद्धा नाहीत. तुला जे काही देवाने दिलेलं आहे त्यात सुखी राहायला शिक, समाधानी राहायला शिक. जेव्हा तू समाधानी होशील तेव्हाच तुझा आनंद तुझ्याकडे येणार आहे. बाळा, वाईट परिस्थिती आली तर घाबरून जाऊ नकोस. अरे, दुःखाच्या मागून सुख हे येणारच आहे. जसं की वाऱ्याचा प्रवाह नेहमी एका दिशेला वाहत नाही, त्याची वाहण्याची दिशा, वाहण्याची वेळ ही बदलत राहते. तसंच माणसाचं नशीब आणि माणसाची वेळही बदलत राहते. अरे बाळा, कुठल्याच गोष्टी या कायमस्वरूपी राहत नाहीत, मग ते सुख असो किंवा दुःख असो. म्हणून बाळा, सुखात उसळू नकोस आणि दुःखात कोसळू नकोस. तुझ्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची माणसं येतील, त्यापैकी काही माणसं चांगली असतील आणि काही माणसं ही तुझ्याबद्दल वाईट मत करणारी असतील. तू कितीही चांगला वागलास तरी त्यांना फक्त तुझ्यातील दोषच दिसतील. तुमचा चांगुलपणा पाहायचाच नाही असे त्यांनी ठरवलेले असेल. तर बाळा, अशा लोकांना समजवायला तू जाऊ नकोस. कारण बाळा, या भूतलावर तू सर्व काही जिंकू शकतोस, सर्व काही बदलूही शकतोस, पण कुणाचे मन तू परिवर्तन करू शकत नाहीस. अरे बाळा, मन परिवर्तन करण्यासारखी शक्ती तर आमच्याकडे पण नाही. जर मन परिवर्तन करता आलं असतं तर बाळा, महाभारत हे घडलंच नसतं. जिथे स्वतः श्रीकृष्ण असूनही त्यांना हे जमलं नाही, तिथे तू तर साधा एक मनुष्य आहेस. त्यामुळे अशा लोकांच्या तू नादी लागू नकोस आणि तुझा अमूल्य वेळ तू यासाठी वाया घालवू नकोस. बाळा, तू फक्त स्वतःशी प्रामाणिक राहा. तू तुझ्या कर्मावर आणि आमच्यावर विश्वास ठेव. फक्त तू काहीही चुकीचे करू नकोस. तुझ्या हातून कोणतीही चुकीची घटना घडू देऊ नकोस. जेव्हा तू आमच्या दरबारात येशील तेव्हा तुझी मान शर्मेने खाली जाणार नाही याची दक्षता तू घ्यायला हवीस. तुझा न्याय करायला आम्ही आहोतच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तुला जर तुझ्या आयुष्यामध्ये सुखी समाधानी राहायचं असेल तर कुणाकडूनही अपेक्षा ठेवू नकोस. कारण जेव्हा तू अपेक्षा ठेवतोस तेव्हा तुझा अपेक्षाभंग हा होतोच होतो आणि अपेक्षाभंग झाला की तुला दुःख, त्रास, वेदना आणि यातना ह्या सगळ्या गोष्टी उद्भवतात आणि यामुळे त्रास हा फक्त तुलाच होणार आहे. म्हणून बाळा, अपेक्षा ठेवायची असेल तर स्वामींकडून ठेवा, इतर लोकांकडून नाही. श्री स्वामी समर्थ.
बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जेव्हा तू इतरांना मदत करतोस किंवा त्यांच्यासाठी तू जे काही करत असतोस ते निस्वार्थीपणे करत राहा. त्या बदल्यात त्यांनीही तुझ्याबद्दल काही करावे अशी अपेक्षा तू करू नकोस. ते फक्त तुझे चांगले कर्म म्हणून तू करत राहा. यामुळे तुझ्या कर्माच्या चांगल्या वाट्यामध्ये हा फरक पडत जाणार आहे आणि तुझ्या चांगल्या कर्माचा वाटा हा वाढत जाणार आहे. बाळा, रोजचा उगवणारा दिवस म्हणजे आम्ही तुला दिलेली एक संधी आहे. त्या संधीचं सोनं करायला शिक. त्यापैकी एखादा दिवस तुझा वाईट गेला म्हणून सर्वच दिवस वाईट जातील असे तू मनात आणू नकोस. त्या वाईट दिवसातील गेलेली वेळ ही तुझ्या मनात घर करून गेलेली असेल आणि ती भूतकाळ बनून तुला त्रास देत असेल तर त्या भूतकाळातील वाईट गोष्टींचा विचार करणं सोडून दे. माहीत आहे आम्हाला पण भूतकाळ विसरता येत नाही, तो समोर येऊन सारखा त्रास देत राहतो बाळा, परंतु ते आठवायचंच नाही असं तू ठामपणे ठरवलंस तर ते विसरणं तुला शक्य आहे. आता ते शक्य कसं करायचं तर बाळा, अशा वेळेस तू आमचं नामस्मरण कर, आमचे संदेश ऐक, तारक मंत्राचे पठण कर आणि फक्त आम्हाला मनापासून हाक मार आणि मग बघ तुला तुझा भूतकाळ विसरणं सहज शक्य होईल. हे करून तू बघ आणि अनुभव घे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये स्वामींचा हा संदेश, त्यांचे विचार नक्कीच काहीतरी प्रभावी ठरतील. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भक्तिमार्ग ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच नवीन स्वामी संदेशामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.